अशी आमची राज्य शासनाला मागणी राहील.
नागपुरातील 82 वर्षीय पुरुषोत्तम पुट्टेवार यांच्या अपघाताचा बनाव रचून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. 22 मे रोजी घडलेल्या या घटनेला सुरुवातीला नागपूर पोलिसांसह सर्वांनीच रस्त्यावरचा एक अपघात मानलं होतं आणि पुरुषोत्तम पुट्टेवार यांच्या मृत्यू प्रकरणी अपघाताची नोंद करत तपास बंद देखील केला होता. मात्र तरीही सत्य सर्वांसमोर आलंच. पुरुषोत्तम पुट्टेवार यांचा अपघात नव्हे तर हत्या आहे हे पोलिसांनी समोर आणलंय. पुरुषोत्तम पुट्टेवार यांच्या हत्येचा कट नेमका कसा समोर आला, आढावा घेऊया याचा आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. नेहमी उधार पैसे घेणारा नीरज निमजे अचानक पार्ट्या देऊ लागला. पोलिसांनी नीरज निमजे भोवती खबरे पेरले. एका अपघात प्रकरणात नीरज निमजेकडे भरपूर पैसे आल्याची खबर पोलिसांना मिळाली. कोणत्या अपघातात चालक सापडले नाही त्याची पोलिसांनी माहिती घेतली. त्यातून बालाजीनगरचं पुट्टेवार अपघाताचं प्रकरण उघडकीला आलं. निमजेला पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर सुनियोजित हत्येची कबुली त्यानं दिली. भुरट्या चोरानं दिलेल्या महागड्या पार्ट्यातनं हे सगळं हत्या प्रकरण उघडकीला आलं. आणि यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आपण पाहणार आहोत. नागपूर अमरावती राष्ट्रीय महामार्ग हा आता पूर्णपणे